हॅलो नमस्कार, PRB किचनमध्ये तुमचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने व झटपट बनवून तयार होणारं फोडणीचं वरण. हे फोडणीचं वरण एकदम झटपट बनतं, त्याचबरोबर खूप खमंग लागतं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. मी इथे एक वाटी तूर डाळ घेतलेली आहे. त्याला 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवायचं. धुवून घेतल्यामुळं काय होतं, त्यावर जर काही पॉलिश असेल किंवा काही घाण असेल तर ती पूर्ण निघून जाईल. तशी ही आमच्या घरचीच डाळ आहे, तरीही मी याला 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेते. तुमच्याकडे जर मिलची डाळ असेल तर त्याला पॉलिश असते व त्याला धुणं हे खूप गरजेचं असतं. इथे मी डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यामध्ये आता शिजण्यासाठी पुरेसं असं पाणी घालायचं. शिजतेवेळी यामध्ये हळद किंवा मीठ काहीही घालायचं नाही, याला असंच शिजवून घ्यायचं. इथे पाहू शकता डाळ छान अशी शिजली गेलेली आहे. याला रवीने घोटायचीही गरज नाही. आपल्याला ज्या कन्सिस्टन्सीची डाळ हवी आहे त्याप्रमाणे यामध्ये गरम पाणी घालायचं. गरम पाणी घातल्यानंतर याला याच पळीने छान एकजीव करून घ्यायचं. व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर तुमच्या नातेवाईकांसोबत व मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. इथे पाहू शकता डाळीची कन्सिस्टन्सी मी पातळ ठेवलेली आहे. इथे आता आपण फोडणीची तयारी करू. त्यासाठी मी कढाईमध्ये 4 चमचे तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये 1 छोटा चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये त्याच चमच्याने 1 चमचा जिरे घालायचे. जिरेही छान फुलली की यामध्ये 1 गड्डी लसूण जाडसर वाटून घालायचा. 2 ते 3 मिनिट लसूण छान भाजून घ्यायचा. लसूण हलकासा भाजला गेला की यामध्ये 1 चिमूटभर हिंग घालायची. त्याचबरोबर 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घालायची. हे सर्व छान फ्राय झालं की यामध्ये 4 ते 5 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घालायच्या. याऐवजी तुम्ही मिरच्या उभ्या कट करूनही घालू शकता, त्याचबरोबर वाटूनही घालू शकता. मिरच्यांना छान फ्राय होऊ द्यायचं. मिरच्या छान फ्राय झाल्या की यामध्ये पाव चमचा हळद घालायची. हळद फोडणीमध्ये घातल्यामुळे वरणाला छान असा कलर येतो. हळदही छान फ्राय झालेली आहे. यामध्ये आता एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक कट करून घालायचा. फोडणीमध्ये टोमॅटो छान एकजीव करून घ्यायचा व त्याला छान मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचं. टोमॅटो लवकर मऊ व्हावा म्हणून त्यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं. मीठ घातल्यामुळे तो लवकर मऊ होतो.
इथे टोमॅटो छान मऊ झालेला आहे. यामध्ये आता भरपूर अशी कोथिंबीर घालायची. फोडणीमध्ये कोथिंबीर घातल्यामुळे याची चव अधिकच वाढते. इथे फोडणी बनवून तयार आहे. यामध्ये आता शिजवून घेतलेली डाळ घालायची. सुरुवातीला पाहू शकता तुम्ही यामध्ये भरपूर असं पाणी आहे, पण पूर्ण डाळ शिजल्यानंतर खूप घट्ट अशी होते. आता याला 7 ते 8 मिनिट छान असं उकळून घ्यायचं. डाळ हलकीशी उकळायला लागली की यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. आपण फोडणीमध्ये पण थोडंसं मीठ घातलेलं आहे, त्याप्रमाणेच मीठ घालायचं. आता याला छान 7 ते 8 मिनिट उकळून घेऊ. वरूनही भरपूर अशी कोथिंबीर घालायची. आपण फोडणीमध्येही कोथिंबीर घातलेली आहे, पण वरूनही कोथिंबीर घालायची. इथे आपलं छान वरण बनवून तयार झालेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा चमचमीत रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.